ते असे काहीतरी वेगळेच बोलत होते. आता थोडा वेळ झाला, आता ह्याला असं वाटायला लागलं की त्याच्या पायापाशी कोणतरी जवळनं काहीतरी बडबड करत. तर त्यांनी काय केलं, डोळे उघडले आणि पायाकडे बघितलं. बघतोय तर काय, ते तीन लोक, ती तीन माणसं होती, त्याच्या पायाच्या इथं बसलेत. हा डचकून उठला, डचकून उठला आणि त्यांच्याकडे बघितलं. ते तिघजण काही नाही बोलले, फक्त एवढंच बोलले, तू पण मरशीलच ना. हे ऐकून तो एवढा घाबरला, तो त्याला काही कळलंच नाही हे असं का बोलतात ते. तो त्यांना बोलला, कोण आहे तुम्ही? ते फक्त एवढंच बोलत होते, तू पण मरशील ना. हे ऐकून त्यांनी तिथनं लगेच त्याची जी बॅग होती ती घेतली आणि तो पुढं पळत सुटला घाबरून. आणि पळतोय पळतोय पळतोय, तो पळत पळत गेला आणि त्याच्यासमोर तेच घड्याळ आलं ज्या घड्याळात त्यांनी टाइम बघितला होता. आता दरवाजा उघडला त्याच्या भावानी, भावाला ह्यांनी सगळा घडलेला प्रकार सांगितला. त्याचा भाऊ बोलला, ठीक आहे ठीक आहे, तू पहिला रिलॅक्स हो, तू थोडा वेळ झोप. आता त्याच्या भावाने त्याला झोपवलं. आता हा जेव्हा उठला ना, त्यांनी पुन्हा त्याच्या भावाला सांगितलं. त्याचा भाऊ बोलला की ठीक आहे, आपण एक काम करू, तू चल माझ्याबरोबर. त्यांनी त्यांच्याच तिथं एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या पुजाऱ्याकडे नेलं आणि जे काय झालं ते सगळं डिटेल सांगितलं. पण त्या पुजाऱ्याकडनं त्यांना काय असं जे बोलतात ना, ठोस मार्ग नाही भेटला की त्या गोष्टी आहेत. तुम्ही जर रात्रीच्या वेळी साधारण दीड पावणे दोनला एखाद्या रेल्वे स्टेशनमध्ये अडकलाय, तुम्हाला जाण्यासाठी ट्रेन नाही आहे, अख्ख्या स्टेशनमध्ये तुम्ही एकटेच आहात, आजूबाजूला कोणी नाही, आणि जर तुम्हाला तिथं विचित्रपणे रडण्याचा आवाज येऊ लागला तर तुम्ही काय करताल? मित्रांनो, अशाच हिस्टॉरिकल, mysterious, horror, haunted घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. आता वळूया या घटनेकडं. मित्रांनो, ही घटना मुंबई अंधेरी स्टेशनमध्ये घडली होती. ही घटना जी आहे ती आम्हाला कशी कळली की एक माझा मित्र आहे, त्याचा तो मित्र आहे, त्याच्याबरोबर ती घटना घडली होती. असाच बोलता बोलता विषय झाला. त्यांनी एक मला सांगितलं की माझ्याकडं पण एक haunted किस्सा आहे. पण मी जेव्हा हा किस्सा ऐकला ना, तर मला असं वाटलं की हा पूर्ण बनवलेला किस्सा आहे, रिअल नाही आहे. पण जेव्हा मी ह्या घटनेमध्ये डीपली गेलो तेव्हा मला पटलं की हे खरं आहे. कारण ज्या मुलाबरोबर हा किस्सा घडला होता त्याच्याच मोठ्या भावाशी माझ्या मित्रांनी फोनवर माझं बोलणं करून दिलं, तेव्हा मला पटलं की हा किस्सा खरा आहे. सौरभ नावाचा एक मुलगा होता, तो मुंबईमध्येच अंधेरीमध्ये त्याचं ऑफिस होतं. तो सेल्समनचं काम करायचा. त्याचा जॉब असा होता की काय नाही, सेल्समनचा जॉब होता, जाऊन कंपन्यांच्या ऑर्डर घ्यायच्या, तेवढंच होतं, तेवढं जा जायचं आणि कंपन्यांकडनं ऑर्डर घ्यायच्या, हा त्याचा जॉब होता. ह्याचा जो टायमिंग होता ना जॉबचा, नऊ ते पाच साधारण जॉब होता, एकदम नॉर्मल जॉब. म्हणजे सकाळी नऊ वाजता जायचं आणि पाच वाजता फ्री. त्याच्या आत तुम्ही किती ऑर्डर आणता काय आणता हे तुमच्यावर. तर एक दिवस असं झालं की त्याच्या बॉसचा त्याला कॉल आला, तो फील्डवरच होता. त्याला म्हणाले की आत्ता तू जायचं आणि एक कंपनी आहे तिथनं तू ऑर्डर घ्यायची आणि जोपर्यंत ती ऑर्डर तुला भेटत नाही तोपर्यंत तू तिथनं हलायचं नाही, भले मग काय पण होऊ दे, किती पण वाजू दे. आता बॉसची ऑर्डर होती, हा पण म्हणला ठीक आहे. आता हा तिथनं ते ऑफिस तिथं गेला, ते कॉल सेंटर होतं आणि तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, कॉल सेंटरमध्ये सगळे बिझी असतात, कोणच कोणाशी बोलत नाही. आता हा तिथं जाऊन बसला, त्याला फक्त आहे ना ऑर्डरचं कन्फर्मेशन घ्यायचं होतं, पण खूप वेळ लागत होता कारण की त्या कॉल सेंटरमध्ये भरपूर मीटिंग चालल्या होत्या. त्यामुळं हा कंटाळला की हा बोलला एवढीशा कामासाठी यार एवढा वेळ थांबलोय मी इथं. ह्यानी काय केलं, कंटाळून आपला फोन काढला आणि हा फोन यूज करू लागला. तर हा एवढा वेळ झाला की त्याच्या फोनची बॅटरी ही पूर्णपणे संपली. हा कंटाळला, आता काय करावं काय करावं. आता ह्याचा जो ऑफिसचा टायमिंग होता सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच, आता पाचच्या पुढचा टायमिंग झाला होता, तरी पण अजून त्याला बोलवलं नाही आहे ऑफिसमध्ये आत. हा फोनचं बॅटरी उतरली आहे, तेवढ्यात त्याला कोणतरी आलं बोलवायला की तुम्हाला साहेबांनी बोलवले. त्याला ती ऑर्डर भेटली आणि त्यांनी घड्याळात पाहिलं तर बघतोय तर काय, संध्याकाळचे सात वाजलेत. आता त्यांनी विचार केला की खूप वेळ झाला, ऑर्डर भेटली, आता निघायला पाहिजे. मग त्यांनी काय केलं, तिथनं मेट्रो केली आणि मेट्रोमध्ये बसून तो अंधेरी स्टेशनला आला, येऊन थांबला. आता जो टायमिंग होता, अंधेरी स्टेशन एवढं गर्दीचं ठिकाण आहे की तिथं सहा ते दहाच्या दरम्यान भरपूर रश असतं, कारण की आजूबाजूचे जेवढे कॉ ऑफिसेस असतात ते सुटलेले असतात, भरपूर रश असतो. आता हा तिथं बसलाच होता, ट्रेन आली, ह्याला आता ट्रेनमध्ये चढायचं होतं, पण एवढी गर्दी होती की ह्याला ट्रेनमध्ये चढताच आलं नाही. हा मनात विचार करायला लागला की काय यार एवढ्या गर्दीमध्ये जायचं, एका डब्यामध्ये दीड दीडशे लोकं असतात आणि हा एवढा दमला होता. आता ह्याला थोडंसं आहे ना असं थकवा जाणवत होता, म्हणजे थोडा आजारपणा आल्यागत जाणवत होतं, थोडा थकवा जाणवत होता. म्हणून हा विचार केला याने की जाऊ दे आता दुसरी ट्रेन असतोपर्यंत आपण बेंचवर बसूया. आता तो तिथं जाऊन बसला, तर ह्याला थकवा असल्या कारणामुळं त्याला आहे ना तिथं झोप लागली. झोप लागली, त्याचे जेव्हा डोळे उघडले तेव्हा त्यांनी आजूबाजूला पाहिलं तर स्टेशनवर, अंधेरी स्टेशनवर कोणी नव्हतं, स्टेशन अख्खं खाली पडलं आहे. आता ह्याला कळा ना कुठं गेले लोकं. तो आजूबाजूला असं बघतोय पण कोणच नाही. त्याचं लक्ष तिथं लागलेलं एका घड्याळावर गेलं. त्यांनी ते घड्याळाकडे पाहिलं तर बघतोय तर काय, तिथं दीड वाजलेले.